नमस्कार, आपल्या सर्वांचं Snapshot मराठीवरती स्वागत. आज मी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये आणि प्रामुख्यानं मी पूर्णपणे लाईव्ह कव्हर केलं, त्याचबरोबर ह्यांच्यासोबत व्हिडिओज वगैरे पूर्ण कॅम्पसचे मी ऑलरेडी व्हिडिओज माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. पण आत्ताच्या घडीला अशी गोष्ट आहे की महाराष्ट्र सरकारनं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटकडून अहवाल मागितला. तो अहवाल कशा पद्धतीचा असणार आहे, त्याचबरोबरची कॅग वगैरे ह्या गोष्टी तर हे सांगतीलच, आणि कॅम्पसमध्ये काय काय गोष्टी आहेत, प्रामुख्यानं पैसा सगळ्यात जास्त कुठं लागतो, रिसर्च कशा पद्धतीने होतं, स्टुडंट किती आहेत आणि बाकी सगळ्याच गोष्टी, डिपार्टमेंट्स कोणकोणते आहेत हे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर पवार साहेबांचं कशा पद्धतीने लक्ष आहे ह्या पण गोष्टी आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. आपला परिचय सांगा बरं जरा मला.
मी श्री राजेंद्र भोईटे, मुख्य जनसंपर्क अधिकारी, Vasantdada sugar institute.
okay.
Vasantdada sugar इन्स्टिट्यूटमध्ये प्रामुख्यानं रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये काम केलं जातं.
ओके.
हे संशोधन आणि समृद्धी हे आमचं ब्रीदवाक्य आहे.
ओके.
आणि साखर धंद्याशी निगडीत जे काही उपपदार्थ तयार केले जातात की आणि साखर धंद्याला जे काही इनपुट किंवा गरज लागते गाईडलाईन्सची, मार्गदर्शनाची, ते सर्व पद्धतीचं, सर्व प्रकारचं मार्गदर्शन वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या मार्फत केलं जातं. आमच्याकडे 250 शास्त्रज्ञ आणि स्टाफ आहे.
ओके.
शास्त्रज्ञ, त्यांना सपोर्ट असणारा एक सगळा क्लेरिकल स्टाफ आहे, कर्मचारी आहे, ऑफिस स्टाफ आहे, ऑफिसर्स आहेत, असा सगळा स्टाफ ह्याच्यावरती इन्क्लुडिंग काम करत असतो. आमच्या मेजॉरिटी जास्त एक्सटेन्शनसुद्धा फार मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही पाहिलं की आमच्याकडं आमच्या व्हेकल्स हे संख्या आणि ते क्वालिटी का तर आमच्या प्रत्येक शास्त्रज्ञाला कोणत्याही क्षणी ज्या कारखान्यात बोलवलं जातं त्या क्षणी त्याला पोचता यावं त्यासाठी सर्व साधारणतः 20-25 व्हेकल्स आहेत आमच्या.
ओके. असे किती व्हेकल्स आहेत? ओके, आणि ते कोणत्या गाडीत तरी?
सगळे स्कॉर्पिओ आहेत, इनोवा आहेत.
प्रामुख्यानं जर एखाद्या संस्थेला सपोज इथं काय झालंय, मेंबर जे आहेत ना, सदस्य असतील, बाकीचे कारखाने प्रामुख्यानं ह्या संस्थेला पैसे देतात,
कारखान्याला कारखाना त्यांना मग रुपया येत असतो
त्यांना मागे 1 रुपया येतो, ते त्याच गोष्टीचा अहवाल काढायचा आता सरकार म्हणतंय.
आणि मेंबरशिप असते.
ठीक आहे, तर ह्यांचं काम आहे की त्या कारखान्यात जर इथले जे अधिकारी वगैरे आहेत जे कन्सल्टन्सी करतात त्यांना लवकरात लवकर कारखान्यात पोचायचं, त्यासाठी एक 25 एक स्कॉर्पिओ गाड्या आहेत तिथे,
गाईडलाईन वेगवेगळ्या गाड्या आहेत त्या, काही कार गाड्या.
म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या कारणासाठी गाड्या आहेत त्यांच्या. ठीक आहे, तर मला तर प्रामुख्यानं मी काही प्रश्न तुमच्यासाठी आणलेच होते तसे. बेसिक कॅम्पस किती एकराचा आहे?
हा कॅम्पस आहे 140 एकराचा.
140. आणि त्यामध्ये काय काय गोष्टी आहेत?
त्याच्यामध्ये सगळ्या रिसर्च अँड डेव्हलपमेंटच्या इमारती आहेत, एज्युकेशनचं खूप क्लासरूम्स आहेत, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आणि अकाउंटिंग ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग्स आहेत आमच्या,
ओके.
रिसर्च, वेगवेगळ्या पद्धतीच्या लॅब्स आहेत, हॉस्टेल्स आहेत, इंटरनॅशनल हॉस्टेल आहे त्यामध्ये, विथ स्टुडंट हॉस्टेल्स आहेत, शेतकरी निवास आहे, रोड्स आहेत, काय VIP guest house आहे, लेडीज हॉस्टेल्स आहेत, काही पार्किंग्समध्ये हे केलं जातं, इरिगेशन डिपार्टमेंट्स आहेत, मेकॅनायझेशनचं डिपार्टमेंट आहे, वेगवेगळे प्रॉडक्ट्स आम्ही तयार करतो, त्या प्रॉडक्टच्या लॅब्स आहेत.
ओके. ओके. ओके.
अशा सगळ्या ह्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही तयार केलेलं आहे.
ओके. बाकीचा तर विचार करायला गेलं तर की डिपार्टमेंट्स कोणते कोणते तिथं?
ॲग्रिकल्चरमध्ये 10 डिपार्टमेंट आहेत.
कोणते कोणते?
ॲग्रिकल्चरमध्ये ॲग्रॉनॉमी आहे, प्लांट ब्रीडिंग आहे, टिश्यू कल्चर आहे, वसंत ऊर्जासारखं एक सबस्टिट्यूट हे डिपार्टमेंट आहे, एंटमॉलॉजी आहे, पॅथॉलॉजी आहे, इरिगेशन डिपार्टमेंट आहे, सॉईल सायन्स आहे, कॉम्प्युटर सायन्स आहे.
त्याबद्दल मी विचारणारच त्यांना. हां.
यानं तिथं दुसऱ्या R&Dमध्ये टेक्निकलमध्ये अल्कोहोल टेक्नॉलॉजी आहे, शुगर टेक्नॉलॉजी आहे, शुगर इंजिनिअरिंग आहे, इलेक्ट्रिक डिपार्टमेंट आहे, इरिगेशन डिपार्टमेंट आहे.
ओके.
अशा ॲग्रिकल्चरमध्ये 10 आणि इतर अशा वेगवेगळ्या एन्व्हायरमेंट सायन्स आहे. आमच्याकडे इथं सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये एज्युकेशन आहे.
ओके, एज्युकेशन पार्ट.
साखर धंद्याशी निगडीत जो काही प्रशिक्षण दिलं जातं, तर नवीन नवीन कोर्सेस आहेत, त्याच्यापासून जे उपपदार्थ तयार केले जातात त्या पदार्थ निर्मितीसाठी जे काही कोर्सेस आहेत ते सगळे कोर्स आम्ही इथं उपलब्ध करून देतो.
ओके, तरी किती स्टुडंट आहेत तिथं?
आता आमच्याकडे 500च्या आसपास स्टुडंट वर्षाला मुलं आणि मुलं वर्षाकाठी भागात अदर बाहेरच्या राज्यातील सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये म्हणजे साखर धंद्याशी निगडीत जिथं साखर ऊस शेती केली जाते तिथले सगळे विद्यार्थी आहेत.
मुलं मुली? ठीक आहे. आणि आपल्याच राज्यात आहेत का बाहेरच्या राज्यात आहेत? हम्म.
वाईन टेक्नॉलॉजीमध्ये फळापासून जे वाईन तयार तयार केली जाते तिथील सुद्धा काही विद्यार्थी आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
Majority UP, Bihar, MP, Gujarat, Karnataka, Andhra Pradesh, Tamil Nadu, Kerala ह्या सगळ्या राज्यातून मेजॉरिटी, तेलंगणामधून असतात.
हम्म. okay. ह्या बाकीच्या राज्यातनं पण येतात. ठीक आहे. आणि प्रामुख्याने त्याचबरोबर मला आता ह्या तर गोष्टी झाल्या त्यांनी सांगितल्या. त्या संस्थेचा अराउंड टर्नओव्हर किती अंदाज वार्षिक?
मगाशी आमच्या CAने सांगितलं 50, 60 ते 65 कोटीपर्यंत आहे आणि तो वेगवेगळ्या कंपोनंट्स खाली खर्च केला जातो.
सरांनी CA सांगितलं मला तसं. हा पूर्णपणे टर्नओव्हर वेगळा आहे सगळा, 1 रुपये ते प्रति टन सोडून सगळ्या गोष्टी ना,
नाही, तो इन्क्लुडिंग ऑल, तो आमच्याकडे आला जातो आणि आम्ही त्याच्यावरती खर्च केला जातो.
सगळ्याच गोष्टी. ओके. आणि त्यानंतर जो रेव्हेन्यू जनरेट होतो तेव्हा प्रामुख्याने तुम्ही हे लक्षात घ्या, त्यात स्टुडंटच्या फीजपासून, राहण्याच्या फीजपासून जे नवीन बाय प्रोडक्ट्स ते बनवत आहेत.
रेव्हेन्यू होतो. आता कोण म्हणत असेल की प्रत्येक टनामागे 1 रुपया येत असतो, पण काही मेंबर्स आहेत जे मेंबर फॅक्टरी, शुगर फॅक्टरी तेच आम्हाला दिले जाते.
हां हां,
आम्ही
म्हणजे हे लक्षात ठेवा, आज कसं आहे, अहवाल त्यांना सबमिट करायचा आहे, ते काय प्रोसेस सुरू आहे का नाही?
नाही, चालू आहे ते.
चालू आहे, बरं. हां, पण सगळ्यात मोठी गोष्ट काय की सगळ्याच कारखान्यात येत नाहीत, त्यातले काही लिमिटेड जे मेंबर्स आहेत ह्या, म्हणजे प्रामुख्याने बऱ्यापैकी कारखाने असणारच.
जे मेंबर्स आहेत देतात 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 देतात, पण काय थकबाकी सुद्धा असते, ती कारखाने अडचणीत आहे ते त्यांची थकबाकी सुद्धा असते. सगळाच पैसा असे एवढं क्रशिंग झालं आणि तेवढे पैसे जमा झाले असं बी होत नाही. प्लस मायनस होतं, प्लस मायनस होतं.
नाही, प्रामुख्याने हे पण विचार केला पाहिजे आपण की आता कसं सरकारनं सांगितलं अहवाल द्या, पण प्रत्येक आता कारखान्याची तर तुम्हाला कंडिशन माहीतच, पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, कारखान्याची कंडिशन काय आहेत, पगारी होत नाहीत लोकांच्या, आणि असं ह्या संस्थेला 1 रुपया देणं म्हणजे प्रत्येकी आहेतच.
त्यांची बी थकबाकीमध्ये असतात काही लोक.
ठीक आहे. पवार साहेबांचं कसं ह्या पद्धती, ह्या म्हणजे पूर्णपणे नेतृत्व कसं आहे इथं, इथं ते कशा पद्धतीने लक्ष घालतात?
सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पवार साहेबांचं इथं फार मोठं इन्व्हॉल्वमेंट आहे.
ओके.
प्रत्येक बारीक सारीक गोष्टीमध्ये साहेब स्वतः लक्ष घालतात.
साहेब पूर्णपणे लक्ष.
एका महिन्यात 3दा साहेब इथं आले होते आणि एका वेळेस आल्यानंतर ते 4 ते 5 तास वेळ दिला होता.
5-6 साहेब
प्रत्येक शास्त्रज्ञांबरोबर ते त्या त्या फील्डमध्ये कामाचा आढावा घेत असतात
विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
आणि काही अडचणी असेल तर सोडवल्या जातात.
ओके. पूर्णपणे साहेब ह्या संस्थेला सपोर्ट करतात. गेले 35 वर्ष झालं साहेब स्वतः अध्यक्ष आहेत, आणि हे अध्यक्ष असल्यानंतर, साहेब स्वतः अध्यक्ष असल्यानंतर संस्था कशी असते हे प्रामुख्यानं मी तुम्हाला व्हिडिओ शेवटी दाखवणारच आहे. संस्थेचा कंप्लीट व्हिडिओ दाखवणार आहे. एवढी सुंदर संस्था, बाहेरची लोक येतात, ह्यांचं तर मध्ये बाहेरची लोक येतात ते स्वनाव असतात. एवढी एक शुगर रिलेटेड इन्स्टिट्यूट एवढी चांगली कशी काय असू शकते, एवढी सुंदर कशी काय असू शकते? बोला.
जसं आषाढ महिन्यामध्ये लोक पंढरपूरच्या वारी करतात आणि वारीला जातात आणि विठ्ठलाचं दर्शन घेतात, पण जे ऊस शेती करतात त्यांनी एकदा अवश्य वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला भेट द्यावी आणि ते वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची जी काय काम करण्याची पद्धत आहे, माहिती देण्याची पद्धत आहे, तर त्याच्यावर नवीन चालणारं संशोधन आहे त्याची माहिती घ्यावी असं माझं एक प्रामाणिक मत आहे.
खूप मोठी त्यांची गोष्ट आहे. ओके. चालतं, तुमचं मनापासून आभार, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने बोललात. प्रामुख्यानं त्यांनी आपल्याला पूर्ण कॅम्पस कशा पद्धतीचा आहे हे जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, गाडी जाऊ द्या पण ठीक आहे.
बंद बंद कर, बंद.
प्रामुख्यानं त्यांनी आपल्याला कॅम्पस कशा पद्धतीचा आहे, इथलं जे काही डिपार्टमेंट्स कसे आहेत, स्टुडंटला कशा पद्धतीचं इथं नॉलेज भेटते. 12-12 लाख रुपयाचे एक एक पुस्तक आहे, बरोबर आहे. मग ह्याला किती पैसा लागतोय? आणि त्याच पद्धतीनं इथलं जे तुम्ही जर रोड्स बघितले, सगळ्या गोष्टी बघितल्या, हां, त्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर खूप म्हणजे वेगळे, तुम्ही विचार सुद्धा नाही करणार की एवढं डेव्हलप कोणती गोष्ट असू शकते.
इन्फ्रास्ट्रक्चर इम्प्रेसिव्ह इम्प्रेसिव्ह
अशा पद्धतीचं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आहे. आणि 1 रुपयाचा राहिला प्रश्न 1 रुपयाच्या अहवालाचा, तो सरकार आणि हे संस्था बघून तर घेणारच, पण प्रामुख्यानं माझं मत असं आहे, मला ह्याबद्दल एवढं काय जास्त माहीत नाही की त्याबद्दल काय असेल, कशाबद्दल, काय राजकीय गोष्टी आहेत का वगैरे असतील काहीतरी, पण खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांसाठी, खास करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी खूप चांगल्या पद्धतीनं तळमळीनं काम करणारी एक संस्था महाराष्ट्रात आहे, ही आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
तळमळीनं काम करणं.
धन्यवाद, thank you so much. चला.